नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं कृषी मित्र प्रवीण या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकाची पातेगळ का होत असते, त्याची विविध कारणे कोणती आहेत, त्याचबरोबर त्यावरील उपाययोजना याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पहिलं कारण आहे ते म्हणजे रोग आणि विविध किडींचा प्रादुर्भाव. त्यामध्ये जसे की मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि बोंडाळी यांचा प्रादुर्भाव होत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरं कारण आहे पोषणाचा अभाव, जसे की मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता, मॅग्नेशियम सल्फेटची कमतरता यामुळे सुद्धा पा-, पाते ही गळत असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हवामानातील बदल, अचानक ढगाळ वातावरण, अचानक उष्ण वातावरण त्यामुळे सुद्धा पातेगळ ही होत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पाण्याचा जास्त ताण झाला किंवा किंवा पाणी जर आपल्या कपाशी पिकामध्ये जास्त दिवस साचून राहिलं तरी सुद्धा ही पातेगळ होत असते. शेतकरी मित्रांनो, आता पातेगळ होऊ नये म्हणून काय उपाययोजना केला पाहिजे याबद्दल आपण सविस्तर पाहणार आहोत. तर सर्वात प्रथमतः आपल्या पिकावरती किडींचा प्रादुर्भाव होऊन द्यायचा नाही आहे, जसे की मावा, तुडतुडे, फुलकिडे, त्याचबरोबर बुरशीजन्य रोग यांना कंट्रोल करण्यासाठी पंधरा ते वीस दिवसाच्या अंतराने आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मायक्रोन्यूट्रिएंट एकोणीस एकोणीस आणि मॅग्नेशियम सल्फेट यांचा सुद्धा आपल्याला फवारणी घ्यायची आहे. मॅग्नेशियम सल्फेटचं प्रमाण वापरायचं आहे शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप, त्याचबरोबर एकोणीस एकोणीस शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप आणि मायक्रोन्यूट्रिएंट पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप वापरायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बोरांचा सुद्धा वापर वापर करू शकता. बोरांचं प्रमाण घ्यायचं आहे पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप. अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर निश्चितच आपली पातेगळी कमी होईल आणि आपल्या उत्पादन वाढीस मदत होत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीच्या प्लॉटमध्ये पाणी साचून द्यायचं नाही आहे, त्या पाण्याचा व्यवस्थित निचरा झाला पाहिजे आणि किंवा जर पाणी साचलं असेल तर ते पाणी काढून देण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली पाहिजे. अशा पद्धतीने जर व्यवस्थापन केलं तर निश्चितच पात्यांची संख्या वाढेल आणि आपली पातेगळ कमी होईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.